मित्रांनो नमस्कार, आपलं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी आपण आज माननीय नामदार धनंजय मुंडे साहेब कृषी मंत्री आहेत आजच्या महायुती सरकारमध्ये. मित्रांनो, एक तत्पूर्वी तुम्ही ज्यावेळेस धनंजयजी मुंडे साहेब 2014 ते 2019 या काळामध्ये विधान परिषदेवर आमदार असताना त्यांच्यावर पक्षानं विरोधी पक्षनेत्याची, विधान परिषदेची विरोधी पक्षनेत्यांची जबाबदारी सोपवली आणि त्या विरोधी पक्षनेत्याच्या जबाबदारीवर त्यांनी एक एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रश्नाबाबत म्हणजेच एसटी कर्मचाऱ्यांच्या न्याय हक्काचा जिव्हाळ्याचा प्रश्न म्हणजे सातवा वेतन आयोग ह्याबद्दल विधिमंडळात आवाज उठवला होता. त्याबद्दल एक तुम्ही व्हिडिओ पहा.
आहे. एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्याची मागणी हीच आहे की आम्हाला सातवा वेतन आयोग लागू करावा. सभापती महोदय, ते लागू होणार आहे का नाही, हा हीच भूमिका आहे स्पष्टपणाने सभापती महोदय. म्हणून प्रश्न राखीव ठेवा.
मित्रांनो, हा व्हिडिओ 10 ते 13 सेकंदाचा आहे. याच्यामध्ये आजचे वर्तमान कृषी मंत्री महायुतीचे माननीय धनंजयजी मुंडे साहेब यांनी तत्कालीन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते असताना त्यांनी हा 13 सेकंदाचा व्हिडिओ आहे, त्यांनी त्याच्यामध्ये एसटी कर्मचाऱ्यांची रास्त मागणी सातवा वेतन आयोग सरकारला मागितलेला आहे आणि सरकारला द्या म्हटलेले एसटी कर्मचाऱ्यांना. मग मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहताय माननीय धनंजयजी मुंडे साहेब आज कृषी मंत्री आहेत, बरोबर आहे. मग वर्ष 2014 ते 2019 विधान परिषदेवर ते आमदार होते. त्यावेळेस माननीय पंकजाताई मुंडे आणि धनंजयजी मुंडे साहेब यांच्यामध्ये दुरंगी लढत झाली. त्याच्यामध्ये थोडक्यात आजचे मंत्री धनंजय मुंडे साहेब यांचा त्यावेळेस पराभव झाला मित्रांनो. परंतु पक्षश्रेष्ठीनंच म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार साहेबांनी त्यांना विधान परिषदेवर घेऊन त्यांच्यावर महाराष्ट्राच्या विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेत्यांची भूमिका बजावली, म्हणजे भूमिका बजावण्यासाठी त्या ठिकाणी त्यांच्यावर ते पद सोपवलं मित्रांनो. आणि त्या पदाची एक ताकद म्हणून त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांचा सातव्या वेतन आयोगाचा मुद्दा त्या ठिकाणी मांडला मित्रांनो. मग आघाडी सरकार आपलं म्हणजे आघाडी सरकारमध्ये वर्ष 2014 ते 2019 विधान परिषदेवर आमदार म्हणून निवडून आले आणि आघाडी विरोधी पक्षनेते पद त्यांनी त्या ठिकाणी पदभार स्वीकारला मित्रांनो. या विरोधी पक्षनेते पदाच्या कार्यकाळात त्यांनी विधिमंडळामध्ये सातवा वेतन आयोग एसटीच्या कर्मचाऱ्यांना का भेटला पाहिजे, एसटी कर्मचाऱ्यांना त्याची गरज काय आहे, एसटी कर्मचारी खूप आर्थिक विवंचनेमध्ये आहे, ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी अध्यक्ष महोदयांना अतिशय पोटतिडकीनं सांगितलेला तुम्ही त्या व्हिडिओमध्ये पाहिलेला, तो 13 सेकंदाचा व्हिडिओ. मित्रांनो, हे झालं विरोधी पक्षामध्ये असताना धनंजयजी मुंडे साहेब यांचं मत. परंतु वर्ष 2019 ते 2022 परत इलेक्शन झालं आणि विधानसभा आमदार म्हणून ते निवडून आले. त्यावेळी माननीय पंकजाताई मुंडे आणि धनंजयजी मुंडे यांच्यामध्ये दुरंगी लढत झाली. या ठिकाणी धनंजयजी मुंडे साहेब निवडून आले विधानसभेवर आणि त्या ठिकाणी महाआघाडीचं सरकार स्थापन झालं मित्रांनो, महाविकास आघाडीचं 2019 पासून पुढं. तर त्याच्यामध्ये सामाजिक न्याय मंत्री म्हणून धनंजयजी मुंडे साहेबांनी काम पाहिलं आणि ह्याच काळामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा संप पण झाला मित्रांनो. आणि ह्याच संप काळात माननीय धनंजयजी मुंडे साहेबांनी एकही वेळेस विधिमंडळामध्ये अधिवेशनामध्ये एसटी कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोगाचा प्रश्न उपस्थित केला नाही मित्रांनो. ह्याचा कुठंतरी खेद वाटतोय. परत हे झालं आपला संप काळातला काळ मित्रांनो. आता वर्ष 2022 ते 2024 मग काय झालं, समजा महाविकास आघाडीचं सरकार एसटी कर्मचाऱ्यांचा श्राप तळतळाट म्हणा काय काय दुसरे कारण म्हणा, परंतु कोसळलं आणि त्या ठिकाणी महायुतीचं परत सरकार आलं. त्याच्यामध्ये शिंदे साहेब महाविकास आघाडी सरकारमधून बाजूला सरकले, तसेच अजितदादा पवार साहेब सुद्धा इकडे आले त्याच्यामध्ये. त्यामुळं परत एकदा माननीय आजचे कृषी मंत्री धनंजयजी मुंडे साहेबांना परत एकदा 2022 ते 2024 या वर्षकाळामध्ये मंत्रिपदाची परत एकदा त्यांना भेट भेटली आणि ते मंत्री म्हणजे कृषी मंत्री पद आहे मित्रांनो. म्हणजे त्यांनी महाविकास आघाडीचं सरकार 2019 ते 22 होतं, त्याच्यामध्ये त्यांना सामाजिक न्यायमंत्री पद भेटलं. त्या मंत्रिपदाचा त्यांनी एसटी कर्मचाऱ्यांसाठी कुठलाच उपयोग केला नाही मित्रांनो. आज त्यांना वर्तमानमध्ये कृषी मंत्री पद भेटलेलं मित्रांनो. त्या ठिकाणी देखील त्यांनी आजपर्यंत विधिमंडळाच्या सभागृहामध्ये एसटी कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाविषयी कुठलाच आवाज किंवा कुठलीच समजा त्या ठिकाणी एखादी प्रतिक्रिया त्या ठिकाणी कर्मचाऱ्यांच्या सन्मानार्थ दिलेली नाही मित्रांनो. मला एवढंच सांगायचं, आमदार, खासदार, मंत्री हे किती बी मोठे पद असले तरी त्यांच्या पक्षश्रेष्ठीच्या आदेशाच्या त्या पलीकडे जात नाहीत मित्रांनो. आता हे पक्षश्रेष्ठींचा आदेश समजा की एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजूने बोलायचं नाही, एसटी कर्मचाऱ्यांना न्याय द्यायचा नाही, हा ती पक्षाचा आणि त्या पदाचा म्हणजे त्यांचा त्यांचा तो भाग झाला मित्रांनो. परंतु या ठिकाणी विरोधी पक्षात असताना सरकारच्या विरोधात आणि एसटी कर्मचाऱ्यांच्या बाजून भूमिका मांडायची. इथं सरकारमध्ये असताना सरकारच्या बाजूने शांत बसायचं आणि एसटी कर्मचाऱ्यांचा विषय त्यामध्ये काढायचाच नाही वेतन आयोगाचा किंवा एसटी कर्मचाऱ्यांच्या मागण्यांचा. तसंच आज पण आहे मित्रांनो. एवढाच सांगायचा अट्टहास का आहे? तर हेच मुंडे साहेबच नाही, आपल्या संप काळामध्ये भाजपमधील अनेक खासदार, आमदार, मंत्री लोकांनी आपल्याला वेतन आयोग लागू करू अशी आश्वासनं दिले, भूलथापा दिल्या. आमचं सरकार येऊ द्या, तुम्हाला एका दिवसात आम्ही विलिनीकरण करून देऊ, एसटीचं खाजगीकरण थांबवू, सातवा वेतन आयोग लागू करू, एसटी कर्मचाऱ्यांना भविष्यात कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही, या पद्धतीनं त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी आश्वासनं दिले. परंतु ना खोत पडाळकरांनी ती आश्वासनं पाळली, ना विरोधी तत्कालीन विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीणजी दरेकर साहेब, त्यांचे वडील तर कंडक्टर होते म्हणून सांगतात ते मी कंडक्टरचे लेकरू आहे. 20,000 कोटीचं कर्ज काढा पण एसटी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करा, हे असे म्हणणारे प्रवीण दरेकर साहेब आज भाजप सरकार आल्यापासून चिडीचूप आहेत, शांत आहेत. आशिषजी शेलार साहेब आहेत, चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहेत जे की प्रदेश अध्यक्ष आहेत भाजपचे, या ठिकाणी रवी राणा आहेत, नवनीत राणा आहेत, हे आज सगळे शांत बसले आणि त्या ठिकाणी नवनीत राणांचं अधिपतन व्हायला तिथल्या एसटी कर्मचाऱ्यांनी त्यांना मतदान केलं नाही मित्रांनो. का तर त्यांनी संप काळात भाजपची बाजू घेऊन आपल्याला न्याय देण्याची भाषा केली आणि सरकार आल्यानंतर एसटी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत ते शांत झाले, म्हणून त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला मित्रांनो. या ठिकाणी मला तुम्हाला एकच सांगायचंय, म्हणजे कुठलेही आमदार, खासदार, मंत्री असू द्या, सरकारच्या विरोधात असलं, विरोधी बाकावर की एसटी कर्मचाऱ्याकडून बोलायचं आणि सरकार त्यांचं स्थापन झालं की मागच्या सरकारची आमची तीच रणनीती असणार असं म्हणायचं. जसं की समजा देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलं, ह्या गेल्या पावसाळी अधिवेशनामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की मागील सरकारची जी भूमिका होती तीच आमची राहणार आहे आणि तीच भूमिका ह्यांनी घेतल्यामुळे एसटी कर्मचाऱ्यांनी बरोबर ह्यांना यांची जागा दाखवली मित्रांनो. तर या ठिकाणी आता परत एकदा तीच वेळ आपल्यावर आलेली आहे. धनंजय मुंडे साहेब त्यावेळेस विरोधी पक्षात होते, आवाज उठवला वेतन आयोगासाठी विधिमंडळात. आज ते गेल्या 2.5 वर्षाखाली सामाजिक न्यायमंत्री होते आपल्या संपात, त्यांनी आवाज उठवला नाही. आता परत त्यांना संपात ह्या महायुती सरकारमध्ये संधी भेटली कृषी मंत्री म्हणून, तरी पण ते आज आवाज उठवत नाहीत मित्रांनो. मग अशा पद्धतीनं महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातील प्रत्येक प्रदेशातील वेगवेगळ्या नेत्यांच्या संघटना आपल्या एसटी महामंडळात कार्यरत आहेत. ते नेते त्यांच्या पक्षश्रेष्ठींच्या आदेशाच्या पुढे जात नाहीत, त्यामुळं आपल्या संघटना ह्या मंत्री लोकांच्या, आमदारांच्या, खासदारांच्या शब्दाच्या पुढे जात नाहीत, त्यांनी सांगल तसं ऐकतात. मग आता ह्याच पद्धतीवरून काही लोक राजकारण करू घालत आहेत आणि एसटी मध्ये परत एक नवीन संघटना वेगवेगळ्या मंत्र्यांच्या, वेगवेगळ्या खासदारांच्या, वेगवेगळ्या आमदारांच्या माध्यमातून आणू पाहत आहेत. तर अशा लोकांना तुम्ही अजिबात स्थान देऊ नका अशी माझी तुम्हाला विनंती आहे. हा व्हिडिओ का बनवला ह्याचा तुम्ही जरा विचार विनिमय करा, मंथन करा. आणि हा व्हिडिओ का बनवला ह्याचा उद्याला एक व्हिडिओ बनवणार आहे. काही लोकांनी माझ्या डेपोमध्ये येऊन मित्रांनो त्या ठिकाणी माझ्या वडिलांची बाईट वगैरे घेतली. माझ्या वडिलांना असं सांगितलं की मी महाराजांना खूप सहकार्य केलंय, मी महाराजांसाठी खूप मदत केलेली आहे. तर अशा म्हणजे हे खोटे, अशा खोट्या अफवा पसरून वगैरे लोकांना फसविता येत नाही मित्रांनो. मी हाडामासाचा एसटी कर्मचारी आहे. एसटी कर्मचाऱ्यासाठी जीवाचं रान करून गेल्या 3 वर्षापासून लढतोय आणि माझी एकूण 21 वर्ष सेवा होते आता. तर ह्या 21 वर्षाच्या सेवेत सर्वसामान्य कर्मचाऱ्यांसाठी मी अधिकाऱ्यांशी चार हात करायला सुद्धा भेटलो नाही मित्रांनो. हे 3 वर्षच नाही, ह्याच्या आधी मी डेपो बंद केलेला आहे मित्रांनो. असा विषय नाही की ह्या 3 वर्षात, परंतु माझ्या कळम आगाराचे मानावे तेवढे उपकार कमी आहेत. मी त्यांचे आज पाय जरी धुवून पेले तरी त्यांच्या मी उपकारातून उतराई होऊ शकत नाही मित्रांनो. कारण की आज कळम आगारातील आणि समस्त संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या आशीर्वादानं, त्यांच्या आग्रहास्तव मी जिवंत खाली या ठिकाणी तुमच्या पुढे आज उभा आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त तुमच्या सर्वांच्या सहकार्यामुळे. तर मित्रांनो या ठिकाणी एक छोटंसं 2 मिनिटात उदाहरण देतो. 2022 मध्ये जून जुलैमध्ये MSCB म्हणजेच लाईट बोर्ड खात्याचा संप 4 दिवसाचा त्यांनी पुकारला होता मित्रांनो. त्या संपामध्ये MSCB मध्ये 16 युनियन कार्यरत आहेत, भलेही त्या वेगवेगळ्या पक्षाच्या असो, परंतु गेल्या 20 वर्षापासून मी MSCBचा अनुकरण करतोय. ज्यावेळेस कर्मचाऱ्यांच्या वेतन आयोगाचा मुद्दा या ठिकाणी उपस्थित होईल त्यावेळेस या 16च्या 16 युनियन एकजूट होतात आणि सगळ्या आर्थिक मागण्या ह्या आपल्या पदरात पाडून घेतात. मग बाकी इतर दिवशी त्यांचे हेवे दावे राजकारण सगळं चालू राहते, परंतु ज्यावेळेस विषय येतो वेतन आयोगाचा, वेतनवाढीचा, हा सगळा म्हणजे त्यांचा वेतन आयोग नाही, त्यांच्या कराराचा आणि वेतनवाढीचा, त्यावेळेस ते सगळे एक होतात. त्या ठिकाणी कुठल्याही राजकारण्याला मध्ये हस्तक्षेप ते करू देत नाही. म्हणून त्यांचे पगार म्हणजे माझ्यासोबतचा माझा बॅचमेट आहे लाईनमॅन, त्याला 78,000 रुपये पगार आहे, त्याची 20.5 म्हणजे 20 वर्ष प्लस सेवा झालेली, त्याची 78,000 रुपये पगार आहे मित्रांनो. आणि मी आज 42,000 आहे मित्रांनो, म्हणजे माझी 21 वर्ष सेवा होती येणाऱ्या नोव्हेंबर महिन्यामध्ये. तर मित्रांनो ह्या गोष्टी ध्यानात ठेवा, राजकारणी किती पाठीमागे आहेत ह्याच्याशी मतलब नाही. एसटी कर्मचारी आणि एसटीतील संघटना एसटी कर्मचाऱ्यांच्या हिताविषयी किती प्रामाणिक आणि किती कर्तव्यनिष्ठ आणि एकनिष्ठ आहेत त्याला महत्व आहे मित्रांनो. त्यामुळं ह्या सगळ्या संघटनांना असे काही जे लोक मध्ये मधला मार्ग काढू पाहत आहेत अशा लोकांना तुम्ही बाजूला करा. जर मधला मार्ग तुम्ही स्वीकारला तर कायमस्वरूपी गुलामी स्वीकारा, बैलासारखं मान खाली घालायची आणि गाढवासारखं वजं व्हायचं, एवढ्या दोन गोष्टी तुम्ही आयुष्यभर गुलामीसारख्या करणार आहे. आणि जर वेतन आयोग पदरात पाडून घेतला तर आज इतर महामंडळ आहेत, एकही महामंडळ त्या ठिकाणी संप करीत नाही, आत्मक्लेश आंदोलन करत नाही, सरकारविरोधी घोषणा देत नाही, कुठलाही संप करत नाही, काम बंद आंदोलन करत नाही. त्याचं कारण आहे त्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे जे ते भेटतंय, म्हणजे जवळ 37 महामंडळामध्ये आज 35 महामंडळांना वेतन आयोग भेटलाय. आणि दादा भुसे मंत्री जे आहेत समजा, त्यांनी देखील या वेळेस आता जी काय कृषी महामंडळ आहे त्या महामंडळाला सुद्धा त्यांनी वेतन आयोग लागू केला मित्रांनो. मग एसटी महामंडळांना कुणाचं घोडं मारले एसटी महामंडळाला ह्या गोष्टीपासून वंचित ठेवायला? मित्रांनो, एक ध्यानात ठेवा, गेल्या 25 वर्षात जे संघटनेनं करून दाखवलं नाही, गेल्या 3 वर्षात सगळ्या संघटनेने कृती समिती स्थापन करून जे करून दाखवलं नाही ते तुम्ही सर्वांनी गेल्या 4 दिवसाखाली अन्न लक्षवेधी आत्मक्लेश आंदोलन झालेले, त्या आंदोलनामध्ये तुम्ही अख्खं एसटी प्रशासन हलविलं, तुम्ही अख्खं मंत्रालय हलविलं मित्रांनो, फक्त वेतन आयोगाच्या बाबतीत तुम्ही अख्खं महाराष्ट्र शासन हलविलं मित्रांनो. आणि तुम्हा सर्वांच्या एकजुटीची एक हे बघून, दाहकता बघून सगळे डेपो बंद पडू नये यासाठी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी मला विमानातून 3.75 मिनिटं माझ्यासोबत फोन कॉन्फरन्सवर चर्चा केली मित्रांनो. आणि ह्या गोष्टीसाठी मी जीवाचं रान केलं मित्रांनो, लक्ष वेधण्यासाठी आत्मक्लेश केला, ते बी जमिनीपासून टावरवर 270 फुटावर मित्रांनो, 4 रात्री आणि तब्बल 3 दिवस. कशाला म्हणतात 90 घंट्याच्या पुढून दिवस मी काळ काढलेला मित्रांनो त्या ठिकाणी ऊन वाऱ्यात पावसात. माझ्या वडिलांची काय अवस्था होती ते मला माहिती आहे, माझ्या पत्नीची काय अवस्था होती मला माहिती आहे, माझा मुलगा आज 15 वर्षाचा आहे त्याची काय अवस्था होती मला माहिती आहे, माझी आई अवघ्या 30 किलोचे खूप वीक आहे, माझ्या आईची अवस्था काय होती ती मला माहिती आहे मित्रांनो. मी ह्या सगळ्या गोष्टीला न जुमानता तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या वेतन आयोगासाठी मित्रांनो 270 फूट टावरवर 4 रात्री आणि 3 दिवस राहिलो मित्रांनो. स्टंट जो असतो ना मित्रांनो, स्टंट तो मोजका 10-20 सेकंदाचा असतोय मित्रांनो. आणि मी तुमच्यासाठी जीवाची बाजी लावलेली. ज्यांनी स्टंट म्हणतात ना त्यांनी जाऊन बसावं वरी आणि असं बोलून दाखवा मुख्यमंत्री साहेबांची बी कुठली कारवाई न होता. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचा सर्वांचा आशीर्वाद, तुम्हा सर्वांचं बॅकिंग, संघटनाविरहित एसटी कर्मचाऱ्यांची एकजुटीची ताकद SACCHIDANAND PURI सोबत आहे म्हणून हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि हे सगळं श्रेय जे आहे ह्या 4 दिवसातलं ते सगळं कळम आगारासह महाराष्ट्रातील समस्त एसटी कर्मचाऱ्यांना जात आहे मित्रांनो. निमित्त मात्र मी आहे मित्रांनो. त्यामुळं मी परत एकदा सांगतोय, आपली ताकद कुठलाही पक्ष नाही, राजकारणी नाही, संघटना नाही.
बिगर संघटना विरहित तुम्ही लढा पुकारला, तुम्हाला 5, 4, 2,500 वाढ भेटली. अजिबात खोत पडळकरमध्ये ह्या वाढीमध्ये संबंध नाही त्यांचा. तुम्ही स्वयंस्फूर्तीने सगळे डेपो बंद केले आणि ही पगार वाढ भेटली आपल्याला मित्रांनो त्या ठिकाणी. आता तसंच आपल्याला करायचंय, आपण सर्व संघटित होऊयात आणि हक्काचा वेतन आयोग पदरात पाडून घेऊयात आणि आपलं जे जीवन आहे कायमस्वरूपी सुखमय आणि सुजलाम सुफलाम बनवूयात मित्रांनो. आजच्या पुरतं एवढंच. मी काय सांगायला लागलोय, तुमच्या विचाराशी सहमत कुठलाच पक्ष, कुठलाच राजकारणी, कुठली संघटना नाही. ते त्यांच्या पक्षश्रेष्ठींच्या विचाराच्या पलीकडे नाहीत. त्याच्यामुळं MSCB light खात्यासारखंच आपण सुद्धा सगळ्या कर्मचाऱ्यांनी एकाच विचाराची भूमिका बजावली पाहिजे. ती भूमिका म्हणजे सातव्या वेतन आयोगाची असणार आहे आणि ती पदरात पाडून घेतल्याशिवाय सच्चिदानंद पुरी आणि संघटना विरुद्ध एसटी कर्मचारी गप्प बसणार नाहीत मित्रांनो. आजच्या पुरतं एवढंच. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय शिवराय. धन्यवाद.